नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील खेड पिंपरी गावात ग्रामपंचायतीच्या वतीने अमृत कलश यात्रेचा उपक्रम मोठ्या थाटात साजरा करण्यात आला. भारत मातेची पूजा करून शहीद जवानांना श्रद्धांजली देण्यात आली. शिलान्यास पूजन करून शासनाच्या निर्देशानुसार संपूर्ण गावात मिरवणूक काढण्यात आली. त्या अनुषंगाने कार्यक्रमाला पंचायत समिती नांदगाव खंडेश्वर येथील सहाय्यक गटविकास अधिकारी झंझाड तसेच दांडगे आणि सानप यांची उपस्थिती होती. यांचे स्वागत सरपंच मंगेश कांबळे यांनी केले. कलश यात्रेमध्ये सर्व धर्म समभावाचा संदेश देणाऱ्या वेशभूषा तयार करण्यात आल्या होत्या. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची वेशभूषा अनिकेत अंबाडारे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या वेशभूषेत आकाश कोडापे यांनी साकारली होती. महापुरुषांना घोड्यावर बसवून मिरवणूक काढण्यात आली. गावातील नागरिकांनी यावेळी स्वागत केले. सरपंच मंगेश कांबळे यांनी सर्व मान्यवरांचे स्वागत केले. या कलश यात्रेमध्ये नागरिकांच्या घरातून माती संकलित करण्यात आली. त्यामुळे गावामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. या मिरवणुकीमध्ये गावातील सर्वच नागरिक सहभागी झाले होते. यावेळी गावामध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पदाधिकारी तसेच माजी पोलीस पाटील ज्ञानेश्वर ठाकरे, अविनाश भेंडे महाराज यांचा सत्कार ग्रामपंचायत सचिव अंजली गुल्हाणे व सरपंच यांच्या हस्ते करण्यात आला. मिरवणुकीला ट्रॅक्टर सुविधा फ्री देण्याबाबत निलेश सूर्यभान तट्टे यांचा सत्कार करण्यात आला. गावामध्ये त्या अनुषंगाने स्वच्छता अभियान राबविण्यात आले. झाडूने गाव स्वच्छ करणे, वृक्ष लागवड करण्यात आली. या कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्या मीनाक्षी जाधव, दुर्गा बन, अनिकेत चौधरी, विद्या खंडारे, उपसरपंच सुधीर देवतडे, ग्रामपंचायत कर्मचारी गजानन चौधरी, अमित चौधरी, निलेश तट्टे, रवींद्र कडू, ज्ञानेश्वर चौधरी, शुभम बोदडे, लीलाधर कनसे, नरहरी मडावी, वर्षा चहांदे, सुरेश विटकरे व सर्व खेडपिंपरी गावातील महिला मंडळ, युवा, प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. उत्तम ब्राह्मणवाडेसह अंकुश निमनेकर, विदर्भ न्यूज, नांदगाव खंडेश्वर.